मला दाखव, मला दाखव. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण मस्त आहेत. चला तर मुगाच्या शेंगा खायला या पटपटा. आमच्या मुगाच्या शेंगा आल्यात, शंभू बघ खातोय. थोडंसं आपण एक फेरफटका मारूया, त्यानंतर आपल्या राहिलेल्या कामावरती आपण जाऊया. आणि आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मस्त होणार आहेत. आणि आपलं कोणकोणतं काम बाकी राहिलं ते पण आपण पूर्ण ब्लॉगमध्ये जाणून घेऊया. पर्यंत ब्लॉग आपला अवश्य शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेंग दाखव त्यांना, शेंग दे काल त्यांना दे. तर शंभू शेंगा धर, शेंगा धर. थेंडी काय आहे? दोन्ही हातानं धर. अजून लागत्या. काय ते? आपण कामावरती आलो आता आपण कामाला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला हे कामाचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. त्यावर पूर्ण हे कामाचा व्हिडिओ मी बनवला आहे आणि आपलं पुढलं काम काय आलेलं तुम्हाला ते आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण समजून जाईल. आणि आपण आता सध्या ग्रिल जाळ्या वगैरे चौकट वगैरे बनवणार ते पूर्णपणे तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आज मी एकटाच आहे. शेतीला जोडधंदा पाहिजे मित्रांनो, त्यासाठी मी वेल्डिंग काम करतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि तसा शेतकरी वरती येऊ शकत नाही. कामासाठी एकदम मस्त वातावरण आहे आणि आपण पाऊस तरी आला तर वरती पूर्ण पत्रे टाकले, त्यामुळे आपलं काम व्यवस्थित वाट्यावरती चालू आहे, त्यामुळे काहीच अडचण नाही. आणि आज भरपूर काम आपण पूर्णपणे उडवू शकतो. ही समोर तुम्ही ग्रिल बघतायत, या दोन ग्रिलच्या फ्रेमा इकडे बनवल्यात मी आणि एक 2.5 बाय 3ची साईज आहे त्याची. आणि ते तिसरी खिडकी बनवायचं काम चालू आहे. पहिले बार कट केले मी आणि जी सरळ करतोय, पहिली फ्रेम मी जोडून घेतली आणि त्या साईजचं माप काढून मी बार कट केले. आणि थोडंसं वरती तुम्हाला ना एक झलक दाखवतो, आपलं काम किती सेफ्टी चालू आहे ते दाखवण्यासाठी तुम्हाला वरती मी कॅमेरा केलता आणि खिडकी एक ग्रिल जाळी बनवली आपण आणि बाकीचे दोन स्टार्ट करतोय, त्याच्या पण फ्रेमा बनवून ठेवल्यात मी. कसं वाटलं मित्रांनो आपलं काम?
आवडलं तर मित्रांनो एक लाईक करा आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की शेतीविषयक व्हिडिओसुद्धा आपण डेली ब्लॉग बनवत असतो. समोर बघताय तुम्ही लोखंडी चौकट आहे. तर कसं वाटलं काम मित्रांनो? आवडलं तर लाईक करा आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा आणि नसाल तरी सबस्क्राईब करा, कारण की आपले असेच ब्लॉग येत राहतील. बाकी सगळ्या मित्रांना धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.